नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. बदलापूर येथील नामांकित शाळेत दोन चिमुरड्या विद्यार्थिनींवर अत्याचाराच्या घटनेनंतर राज्यातील सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. या घटनेनंतर महायुती सरकारच्या विरोधात घोषणाबाजी केली जात असतानाच आता ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारेंनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांचे रिपोर्ट कार्डच बाहेर काढले आहे. राज्याला कधी नव्हे असा कुचकामी आणि नापास गृहमंत्री मिळाला आहे, अशी जिव्हारी लागणारी टीकाही अंधारेंनी केली आहे. त्या बदलापूर येथे माध्यमांशी बोलत होत्या. आंदोलनाला राजकीय म्हणता लाजा वाटू द्या, बदलापुरातील आंदोलनावरून जरांगेंचा सरकारवर हल्लाबोल. यावेळी अंधारेंनी बदलापूरमधील कायदा सुव्यवस्था सुव्यवस्था बिघडण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जबाबदार असल्याचा गंभीर आरोपही केला. रामगिरी महाजनांना भेटायला शिंदेकडे वेळ आहे, पण पीडित मुलीच्या घरी जायला त्यांना वेळ नाही, असा सवाल करत वार्तांकन करणाऱ्या महिला पत्रकाराबद्दल बोलणाऱ्या वामन म्हात्रेला अटक झाली पाहिजे, अशी मागणीही अंधारेंनी केली आहे. बदलापूर विरोधकांनी आंदोलनाला राजकीय वळण दिलं, लाडकी बहीण योजनेचे बॅनर कुठून आले? अंधारे म्हणाले की बदलापूरच्या घटनेनंतर शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर आणि गृहमंत्री म्हणून फडणवीस यांना सर्वात पहिले समोर येऊन व्यक्त होणे महत्त्वाचे होते. मात्र जबाबदार व्यक्ती सोडून टिल्लपिल्ल लोक बोलतात असे म्हणत काल आंदोलनाच्या ठिकाणी जाऊन नागरिकांशी चर्चा करणे, गिरीश महाजन कोण, ते या खात्याचे मंत्री आहेत का, असा सवाल अंधारेंनी उपस्थित केला. या सर्व घडामोडींवर महाजनाचा बोलायचा काय संबंध आहे, असेही त्या म्हणाल्या. बदलापूरच्या अत्याचार प्रकरणातील मुख्य आरोपीला सव्वीस ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी. आम्हाला फडणवीसांकडून अपेक्षा आहेत, मग का नेमक्या वेळी फडणवीस बॅकसीट घेतात आणि इतरांना पुढे करतात, असे म्हणत काल बदलापुरातील परिस्थिती नीट हाताळलं असतं तर गोंधळाचं वातावरण निर्माण झालंच नसतं. काल माध्यमांनी पोलिसांकडून करण्यात आलेल्या लाठीचार्जनी आणि हिंसाचाराचे फुटेज लोकांना रोष वाढू नये म्हणून कुठेही सार्वजनिक होऊ दिले नाही. मात्र जर हे फुटेज बघितले तर तुमचे पोलीस किती अमानुषपणे वागले हे धडधडीत दिसत असल्याचे अंधारे म्हणाले आहेत. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूया आता पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.